नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आपण करणार आहोत कोबीची भाजी, नाही भजी करणार आहोत कुरकुरीत अशी. तर कोबी मी कापून घेतलेला आहे बारीक. तुम्ही जसं हवे तसं कापू शकता. चॉपरमध्ये कापायचं असेल तर चॉपरमध्ये कट करू शकता, हाताने कट करायचं असेल तर हाताने कट करू शकता. मी पाहू शकते याची बारीक कापलेली आहे आणि त्या साधारण आकाराचं ना मी दोन मध्यम आकाराचे मी कांदे घेतलेले आहेत. कांदे कापून त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. थोडीशी मिरची टाकलेली आहे आणि आपला लाल तिखट मसाला टाकलेला आहे, थोडीसा मीठ टाकलेला आहे, थोडीशी चिमूटभर हळद टाकलेली आहे आणि इथे आहे लसणीची पेस्ट. ओवा दळून ओ ओवा ना हातावर असं बारीक हे करून घ्यायचं आणि ओवा टाकून घ्यायचा आहे. थोडंसं जिरं टाकलेलं आहे आणि खूप सारा कोथिंबीर टाकलेली आहे आणि हाताना हे एकत्र एकजीव करून घेणार आहोत. तर पाण्याचा वापर जास्त करायचा नाही आहे, कोबीलाही पाणी सुटतो. तर हे पहा, असं मळून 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 घ्यायचं आणि आता थोडं थोडं आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत बेसन पीठ. पण हां, भजी कुरकुरीत करण्यासाठी त्याच्यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठ टाकायचं आहे. ज्यांना हवे असेल ते टाकू शकतात, ज्यांना नसेल आवडत त्यांना नाही टाकलं तरी चालेल. तर छानपैकी असं एकजीव करायचं. अजूनही मी पाण्याचा वापर केलेला नाही आहे ह्याच्यामध्ये, पाहू शकता. तर एकजीव झाल्यानंतर जसं जसं आता आपल्याला पाणी हवे असेल ना तसं पाणी टाकून ॲड करायचं आहे. एकदम पातळ असं ठेवायचं नाही आहे, थोडं घट्टसर टाकायचं आहे, कारण टाकताना ना थोडंसं स्प्रेड करून आपल्याला भजी टाकता येईल ना अशी. तर जर तुम्हाला वरतून बेसन पीठ लागत असेल तर बेसन पीठ तुम्ही घेऊ शकता. तर हे पहा, तयार झालेलं आहे आपलं भजीचं मिश्रण. तर आता ना एका साईडला मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर साधारण एवढं पीठ आता बाकी राहिलेलं होतं. तर चला, तेल मस्त गरम झालं की त्याच्यामध्ये आपण थोडे थोडे करून भजी सोडून घेणार आहोत कोबीची. कोबीची मंचुरियन पण बनवतात, तर त्याची व्हिडिओ मी लवकर टाकेल, पण आता सध्या गावी जायची घाई चालू आहे म्हणून आज कोबी होता मार्केटमधून आणलेला, तर स्वस्तच पडलेला होता. कोबी स्वस्तच असते म्हणून कोबीची भाजी मुलं काय आवडीने खात नाहीत, त्याच्यामुळे म्हटलं मंचुरियन नाही तर भजी करावी, म्हणून म्हटलं आज भजी करायची. तर छानपैकी असं डीप फ्राय आपण करून घ्यायची आहे. हे पाहू शकता, मस्त अशी कुरकुरीत भजी झालेली आहे. कुरकुरीतपणा ना तांदळाच्या पिठामुळे येतो, त्यामुळे तांदळाचं पीठ टाकणं गरजेचं आहे.
तर ही पहा भजी अशी तयार झालेली आहे. थोडे थोडे करून मी काढणार भजी, पण मुलांना आधी खायला देणार आहे, कारण मुलांना गरम गरम खायला खूप आवडते म्हणून. तर व्हिडिओ कशी वाटली? व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणारे पुढचे व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी भेटतील. तर ही आमची भजी तयार झालेली आहे. या भाजी भजी खायला आता ही मुलांनाही देते खायला, सोबत मिरची तर पाहिजे मोठ्यांसाठी. चला bye, good night, take care, काळजी घ्या, बाय बाय. तर लवकरच आता आपण गावी जाणार आहोत, तर त्याचे व्हिडिओज पाहायचे असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.